शेवटचा सेमी या मैदानातील सुटला आणि लढत चालली. कोण मारतोय बाजी? शेवटच्या क्षणापर्यंत कुणी म्हणायचं नाही मी लागणार, कारण इकडं संघर्ष योद्धा आहे पलीकडं, बच्चा पलीकडं, शिखरा तिघात लढत अतिशय सुंदर. आणि अलीकडं चेतन ड्रायव्हर गेल्या वर्षी याच मैदानामध्ये इथंच थांबला होता आणि आजच या ठिकाणी परत एकदा सुरुवात केली. सेमी फायनल आठचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल आठचा निकाल. तास क्रमांक दोन वरून हल्ली गाडी श्री स्वामी समर्थ विनायक शेठ देशमुख सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. सरकार ग्रुप पेडगाव विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा या ठिकाणी रहिमान पाहला आणि त्यांच्या बरोबर.